नमस्कार. Great Marathi Recipes, literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज आई ही कविता आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. आई म्हणजे देव्हाऱ्याजवळ तेवणारी समई. आई म्हणजे देव्हाऱ्याजवळ तेवणारी समई. आई म्हणजे दारातील हिरवीगार तुळस. आई म्हणजे दारातील हिरवीगार तुळस. आई म्हणजे आंब्याची अमराई. आई म्हणजे आंब्याची अमराई. आई म्हणजे वृक्षाची घनदाट सावली. आई म्हणजे वृक्षाची घनदाट सावली. आई म्हणजे घरातला प्रकाश. आई म्हणजे घरातला प्रकाश. आई म्हणजे सर्वांची हिंमत अन आधार. आई म्हणजे सर्वांची हिंमत अन आधार. आई म्हणजे अंतकरणाची हाक अन एक सुखद स्पर्श. आई म्हणजे अंतकरणाची हाक अन एक सुखद स्पर्श. आई म्हणजे अगणित आभाळ. आई म्हणजे अगणित आभाळ. आई म्हणजे घराचे छत. आई म्हणजे घराचे छत. आई म्हणजे सर्वांचा विश्वास. आई म्हणजे सर्वांचा विश्वास. आई म्हणजे घराची शोभा. आई म्हणजे घराची शोभा. आई म्हणजे घराची खरीखुरी बाग. आई म्हणजे घराची खरीखुरी बाग. आई म्हणजे बागेतील कुसुमांचा परिमळ. आई म्हणजे बागेतील कुसुमांचा परिमळ. आई म्हणजे निर्मळ सरिता. आई म्हणजे निर्मळ सरिता. आई म्हणजे प्रेमाचा निर्मळ झरा. आई म्हणजे प्रेमाचा निर्मळ झरा. आई म्हणजे अथांग अतूट प्रेम. आई म्हणजे अथांग अतूट प्रेम. आई म्हणजे खुशीचा सागर. आई म्हणजे खुशीचा सागर.
आई म्हणजे मायेची सावली. आई म्हणजे मायेची सावली. आई म्हणजे जीवाचा जिव्हाळा. आई म्हणजे जीवाचा जिव्हाळा. आई म्हणजे संपूर्ण विश्व. आई म्हणजे संपूर्ण विश्व. आई म्हणजे एक मोठे समाधान. आई म्हणजे एक मोठे समाधान. कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.